हॅलो, मी गीतांजली पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. कालचा ज्यांनी व्हिडिओ पाहिला त्यांना कळालं असेल की काल आम्ही फोटोसाठी आणि दळण ठेवण्यासाठी गेलो होतो, पण दोन्ही पण गोष्टी नाही झाल्या. तर आज आता सकाळचे साडेनऊ वाजलेत आणि आम्ही तयार झालो. टिया बेबीला पण तयार केले, मागे दिसत असेल बघा, मटकी खातीये छान अशी मटकीला मोड आलेत. तर मी कालच्या व्हिडिओमध्ये ते पण दाखवले की कसे मटकीला मोड आणते, तर ते पण तुम्ही व्हिडिओ नक्कीच पहा. आणि आता आम्ही मग तयार होऊन जातोय. प्रदीप जाणार आहेत ऑफिसला. नको तुला? बरं, प्रदीप ऑफिसला जाणार, त्यांच्यासोबत जाणार आहेत. तर चला पाहूया कसं फोटोशूट होतं आमच्या टियाचं, म्हणजे पासपोर्ट फोटो काढणार आहेत, तर ते कसं होईल पाहूया. चलो, Bye Tiya, see you, bye Tiya. हां बरं, हाय कर, हाय कर, <laughs> कर ना काहीतरी. हां बरं, हाय, चलो. आलोय आम्ही आता इथे, बघूया कसं काय आहे ते. डॉग चावला होता ना मला टिया, डॉग कसा आला होता माझ्याजवळ, डॅडी असते तर काय नव्हतं खरं. <laughs> ते ते सांगतात अंकल तसं बसायचं. स्माईल, हां तशा, गुड गर्ल. अशी बरोबर बघ, थोडा मान, स्माईल, थोडा खाली कर, हां स्माईल,
बस बस. थोडी मान खाली करा अजून.
खाली कर मान,
करा स्माईल, थोडी मान वर.
स्माईल कर,
हा इथे.
कॅमेऱ्याकडे बघ, हां
ओठ बंदच राहू दे. ओठ बंद कर बाळा.
असं कर, ओट बंद कर एक मिनिट, हां तशा, आणि स्माईल कर फक्त, हां तशा, गुड गर्ल.
इथं इथं बघ.
किती लागेल?
सत्तर रुपये.
किती कॉपी भेटतील?
आठ.
आठ.
फायनली पहिल्यांदा आम्ही टियाचा पासपोर्ट फोटो काढलेला आहे आणि तिने काढू पण दिला नाही, तर बऱ्याच वेळेला नको म्हणते, व्यवस्थित उभारली जसं की तुम्ही पाहिले. आणि यांच्याकडे पण अशा भरपूर अशा फ्रेम्स आहेत, हे फ्रेम पण बनवून देतात. तर एका फ्रेमबद्दल पण मी त्यांना विचारलं, तर ही जी मोठी फ्रेम दिसते त्याबद्दल त्यांनी सांगितलं, पण छान छान फ्रेम्स आहेत. तर पुढे चालून बघू आपण पण मस्त अशी एक फ्रेम बनवून घेऊ आणि ती तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. छान आहे, म्हणजे तसं सगळ्या सपोर्ट पण करतात आणि व्यवस्थित देतात पण सगळ्या गोष्टी. तर चला आता टियाचं ब्लड टेस्ट करायचे.
औषध द्यायचं औषध. हे असे कापूस लावते डॉक्टर असतात ना ते. हा.
काय झाले? टुचू नाही, औषध आहे ना, औषध.
हात पकडायचं.
मी पकडू का? हम्म. इथं बघ, हे बघ, फोटो कडे बघ, फोटो. ए स्माइल कर, इकडे बघ, इकडे हल्ले.
इकडे बघायचं, इथं बघू नये, इकडे बघायचं.
हा इकडे बघायची, स्माइल करायचे कॅमेरा
हाय, समोर बघा, समोर
समोर बघा, इकडे बघ,
इकडे बघून टिया, समोर बघ डॅडीकडे, इकडे बघ ना डॅडी.
हे बघ, इकडे बघ ना, हे बघ डॅडीने काय आणले आता, ज्यूस प्यायचे छान.
हम्म टियाला काय काय घ्यायचे?
वन टू, हे बघ, ओय इथं पकडू का?
चॉकलेट. इकडे बघ टिया, चॉकलेट.
वरती बघ, वरती, हे बघ, स्माइल, वन टू, हात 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 झाले. Don't touch, don't touch, don't touch. कशी झाले? वा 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 वा, कशी झाले टुचू? ए अंकल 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 मारते. झाले झाले झाले, टुचू होते ना बाळा. हे बघ फोटो मध्ये कशी रडते. झाले, कापूस लावते आता, औषध प्यायची ती आलं छान होते ना. कशी हात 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 नीट पकड, नीट.
सकाळी ब्रश नाही केला ना म्हणून तसं होतं.
तू ब्रश नाही करत ना सकाळी? अंकल करू नका, टुचू करू नका, हात नीट कर, असं कर, असं कर, असं कर.
गुड गर्ल.
<laughs> कशी झाली होती तुला? ओ जाऊ दे, थांब, तसेच राहू दे, तसेच राहू दे.
असं राहू दे, असं राहू दे, असं राहू दे, राहू दे, असं राहू दे.
इकडे बघ, इकडे स्माईल होते.
बाय.
आधी फोटो काढला ना, आता
आता त्याला मोठं चॉकलेट घ्यायचं. अगं राहू दे, असंच राहू दे, आता त्याला असं राहू दे.
रक्त येते, रक्त. तसेच ठेवा, तसेच ठेवा.
घरी आलोय आणि टिया येताना पण भरपूर रडत होती, नको मला इंजेक्शन, नको मला टोचू आणि बोलू नका अंकल. हो ना, टिया एकच चालू होतं टियाचा. आता मग तिच्या डॅडीने तिला मँगो ज्यूस घेऊन दिलाय, आता पिते मग टिया. बसून पी ना बाळा. कसे इंजेक्शन दिले तुला सांग ना, इकडे ना. कसे इंजेक्शन दिले तुला सांग ना.
नको माने घेता.
नको इंजेक्शन कुठं दिले दाखव, दाखव ना इंजेक्शन कुठे दिले तुला, दाखव.
इथं.
आ टियाला बघा कसे हा झाले, मागं कर दाखव. टियाचे बघा हा झाले. हा फोटो काढले का तुझ्या?
नको.
नको काढले ना, छान काढले ना, मस्त स्माईल केली ना तू, आवडले तुला?
काले.
तर येताना दळण पण ठेवून आलोय आम्ही. आता एक तासाने या म्हणले ते, एक तासाने जावं लागेल. जातानाच म्हणजे तसं तर ठेवायचं होतं पण ते बंद होतं, त्यामुळे मग जाताना काही ठेवण्यात नाही आलं, कारण लवकरच गेलो होतो आम्ही. दहाला सगळे कुठले पण दुकान वगैरे काही पण असेल तर ओपन होतात.
तर फोटोचं आणि मेन म्हणजे हे काम झालं आणि ब्लड ग्रुप चेक करायचा होता म्हणून तिचं ते केले. तर ब्लड ग्रुप तिचा काढलेला नव्हता आधी आणि चाललं होतं की काढायचा आहे काढायचा आहे कुठला आहे चेक करायचा आहे म्हणून, पण ते अचानकच जिथे आम्ही ज्या स्टुडिओमध्ये गेलो होतो फोटोच्या त्याच्यासमोरच आम्हाला पॅथॉलॉजी लॅब दिसली. मग लगेच म्हटलं की चला करून घेऊया. तर दोन्ही पण मग संध्याकाळी येईल किंवा मग हे नाही ह्याचं ब्लड ग्रुपचं संध्याकाळी मिळणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या संध्याकाळी फोटो मिळणार आहेत. तर बघू दोन्ही सोबतच बसून ते म्हणलं ना बेबी तुला, तर दोन्ही सोबतच आणूत असं चाललंय. तर मग फोटो आल्यानंतर मी दाखवते तुम्हाला टियाचा पासपोर्ट कसा आला असेल. पहिला फोटो असेल टियाचा पासपोर्ट. आणि पहिल्यांदाच स्टुडिओमध्ये पण जाऊन फोटो म्हणजे काढला तिचा. आम्ही याच्या आधी कधीच म्हणजे असं फोटोशूट वगैरे पण काही स्टुडिओमध्ये जाऊन केलेलं नाही आहे तसं प्रॉपर. त्यामुळे जे काही आधी तिचे लहानपणी फोटो काढले सगळे घरीच मोबाईलमध्ये काढलेले. तर असं आहे. तर आता बघूया बाकीची कामं करायची आहेत. तर टियाने ज्यूस पिला आणि त्यानंतर मस्त अशी तिथेच सोफ्यावरती झोपी गेली लगेच ब्लँकेट घेऊन. ब्लँकेट घेऊन तर असं पण ती नेहमी बसतच असते, पण लगेच तिला झोप पण लागली. बघा आता मी व्हिडिओ करते तर मध्ये मध्ये डोळे पण उघडत होती. झोपून पण तिला अर्धा तास झाला, लगेच झोप पण लागली आणि बराच वेळ झोपली पण. तर इंजेक्शन दिल्यामुळे म्हणजेच तिचं ब्लड घेतल्यामुळे तिला थोडासा थकवा पण जाणवला असेल, त्यामुळे ती मस्त अशी झोपली होती. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.